जय पवारांच्या प्रश्नावरून अजितदादा पुन्हा एकदा संतापलेत. प्रत्येक गोष्ट सांगितली पाहिजे असं काही नाही असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. कर्जतमधून Ajit Pawar लढणार आणि बारामतीमधून जय पवार लढणार अशी चर्चा होतीये. यावरून Ajit Pawar यांचा संताप पुन्हा एकदा पाहायला मिळालेला आहे.
प्रत्येक वेळेस आलं की हा तुम्ही मुलाखती द्या हे बरोबर, म्हणजे बाईट द्या असं बरोबर नाही. कधीतरी बाईट ठीक आहे ना.
नाही, मान्य आहे दादा, पण
आणि तुम्ही काय करता, काही पण विचारता प्रश्न, काही नाही. कालच मी बघितलं, तुम्ही मला बातमी काय चालवली, तुम्ही प्रश्न असा विचारलेला होता की अमुक अमुक जण मागणी करतायत आणि ते उभं राहायचं म्हणतायत. मी म्हणलं लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला, तुलाही बारामतीत उभं राहायचा अधिकार आहे. तुम्ही तिसऱ्याच बातम्या चालवतात, त्याच्यामुळे मला तर काही बोलायचंच नाही.
म्हणून तेवढाच खुलासा फक्त दादा. रात्रीच्या बैठकीत तेवढं, रात्रीच्या बैठकीची बातमी, परत उलट्या बातम्या लागतात म्हणून तुम्हीच खुलासा करा.
कसली रात्रीची बैठक? एक मिनिट, कसली बैठक?
तुमची पार्लमेंटरी बैठक झाली, त्यात अशा चर्चा आहे की 288 जागा, उगाच काही बातम्या चालतात म्हणून तुम्ही खुलासा करा.
नाही, मग आम्हाला काय करायचंय? आम्ही आमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून व्यवस्थितपणे काम करतोय. आम्हाला युती टिकवायची आहे, आम्ही त्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे. तुम्ही प्रत्येक, हो पण बैठकीत प्रत्येक गोष्ट काही तुम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही.
मग ते बैठकीत काय
आम्हाला जेवढ्या गोष्टी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायच्या तेवढ्या आम्ही सांगतो आणि ते आमचं कर्तव्य आहे. परंतु ज्या गोष्टी आम्हाला प्रेसला सांगून त्या फार सगळीकडं त्याच्या हे माहिती द्यायचं काही कारण नाही, कारण काही गोष्टी अशा असतात की त्या आमच्या अंतर्गत चर्चा असते.
कर्जतवरनं पुन्हा बारामतीवरनं नेमकं काय जरा maharashtra ला कळू द्या.
नाही नाही, हे कोणी सांगितलं? मग तुम्ही काही, एक मिनिट, तुम्ही काही पण चर्चा करणार, त्याला प्रत्येकाला उत्तर देणं मग काही बांधील आहे काय?
चर्चा आहे विनाकारण, म्हणून तुम्ही खुलासा करा अशी आमची इच्छा आहे. मग.
Zee 24 Taas.